आज मी तुम्हाला इथे गुळपोळीचा गुळ एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा हे दाखवते. आता हा गुळ गार झालेला आहे, तरीसुद्धा अजिबात कडक झाला नाही, मऊच्या मऊ राहिलेला आहे. आपल्याला नेहमी गुळपोळीचा गुळ करायचा तर एक टेन्शन येतं की आता हा गुळ किसायला पाहिजे किंवा बारीक तासाला पाहिजे, पुन्हा तो मऊ होईल की नाही. तुम्ही ह्या पद्धतीने गुळ केलात तर तुम्हाला किसायला नकोय, तासाला नकोय आणि पुन्हा अगदी मऊसूत असा हा गुळ तयार होतो. हे बघा, तुम्हाला मी दाखवते किती मऊ झालाय बघा. मी एका हाताने करते तरी सुद्धा बघा हा पसरला जातोय छान. एकदा तुमचा असा गुळ तयार असला की तुम्ही कधीही ह्या पोळ्या करू शकता. हा गुळ फ्रीजच्या बाहेर अगदी 15-20-20 दिवस अगदी चांगला राहतो. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आता गुळाच्या पोळीकरता गुळ करूया. गुळाच्या पोळीकरता गुळ करतोय, त्याच्याकरता इथे अर्धा किलो गुळ घेतलेला आहे. गुळाचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या गुळामध्ये मी अर्धा चमचा तूप घालते. ते तूप जरा असं सगळीकडे पसरूया. आता आपल्याला गुळ कुकरमधनं वाफवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. गुळाचं पातेलं कुकरमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यावर आता झाकण ठेवते. घट्ट झाकण पाहिजे. आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. मी आता कुकरच्या 4-5 शिट्ट्या करून घेते. इथे मी सगळं ह्या एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. आपली जी नॉर्मल वाटी असते त्यांनी घेतलेलं आहे मोजून. या वाटीने गुळ 2.5 वाट्या झालेला आहे. गुळ किसून तासून घेतला नाही आहे, तर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. असे तुकडे 2.5 वाट्या झालेले आहेत. मी तुम्हाला ग्रॅममध्ये पण सांगतेच आहे, पण आपल्याला ग्रॅममध्ये सगळंच मोजून घेता येत नाही, त्याच्याकरता वाटीचं पण माप सांगते. आता गुळात घालायला बाकीचं साहित्य बघूया. इथे मी 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत किंवा एक वाटी भरून तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आधी भाजून घेतलेलेच आहेत. त्याच्यामध्ये 2 चमचे खसखस मिक्स करते. आता हे दोन्ही मी पुन्हा एकदा गरम करून घेते, थोडंसं भाजून घेते. खसखस नुसती भाजली की ती करपते, त्याच्यामुळे तिळाबरोबर भाजायची. फक्त तीळ आधी भाजलेले आहेत, त्याच्यामुळे एक 2च मिनिटं मी हे भाजून घेते. जर तुम्ही कच्चे तीळ घेतलेत तर आधी तीळ भाजा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये खसखस घाला. तीळ व खसखस भाजून झालेले आहेत. आता हे गार होऊ देत. अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे किंवा वजनाला हे 25 ग्रॅम आहे. आता हे सुद्धा खरपूस भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे सुद्धा आता खरपूस भाजून घ्यायचे. हे वजनाला 50 ग्रॅम आहेत. आता मी भाजून घेते. शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. आता हे सगळं गार होते. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, वजनाला 50 ते 55 ग्रॅम बसेल. इथे बेसन मी 1 वाटी घेतलेलं आहे, वजनाला हे 50 ते 60 ग्रॅम साधारण होईल. तेल घेते ह्या पॅनमध्ये. आता ह्या तेलामध्ये बेसन घालते आणि हे पण छान खरपूस भाजून घ्यायचं.
गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं, नाहीतर बेसन लगेच करपतं. बेसन आपलं छान भाजत आलेलं आहे, चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता इथे मी एक सिक्रेट गोष्ट घालते ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपला पोळीचा जो गुळ असतो तो अगदी मऊ होतो. गॅस बंद केलेला आहे. आता ह्या बेसनामध्ये मी 1 चमचा दूध घालते. जसं आपण बेसनाच्या लाडूला घालतो तसं दूध घालायचं. त्याच्यामुळे पोळीचा गुळ मऊ होतो आणि तो छान शेवटपर्यंत पसरला जातो. आता हे गार होऊ दे. आता आपल्याला तीळ, खोबरं, शेंगदाणे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्याकरता मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यात अधिक शेंगदाणे घेते आणि त्याच्यातच एक आपला शेंगदाण्यापेक्षा सुद्धा कमी असा चुना घेते, तो घालते. चुन्यामुळे सुद्धा पोळीतला गुळ शेवटपर्यंत पसरला जातो आणि पोळी फाटत नाही. शेंगदाण्याची सालं काढून घेतली नव्हती, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही काढून घ्या. आता ह्याच्यातच खोबरं घालते, खोबरं सुद्धा बारीक करून घेऊया. हे काढते ह्याच्यात. तीळ बारीक करून घेऊया. तीळ पण बारीक झाले, ते पण काढू ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पावडर, अर्धा चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर हे मिक्स करते. आता हे सगळं व्यवस्थित कालवून घेऊया. हातानेच कालवून घ्यायचं, मी सगळं बारीक झालं की नाही कळतं. सुंठीची पावडर ऑप्शनल आहे. आता हे ह्या बेसनामध्ये घालूया. मी आता ह्याच्यात थोडासा चुना घातलाय, तुम्ही नाही घातलात चुना तरी चालेल, पण चुन्यामुळे फाटत नाही, त्याच्याकरता घालायचा. आपलं बाकीचं सगळं तीळ, शेंगदाणे वगैरे भाजून मिक्सरवर पूड करेपर्यंत आपला हा गुळ इथे कुकरहून गुळ गार झालेला असतो, व्यवस्थित असा मऊ झालेला आहे गुळ. आपल्याला चिरायला किसायला काही लागला नाही. तो सगळा आता एकजीव करून घेते. फक्त गुळ गार होऊन द्यायचा, नाही तर हाताला चटके बसतात. बघा मऊ झालेला आहे, अजिबात एखादा खडा बिडा काही नाही आहे त्याच्यामध्ये. वाटल्यास एकदा असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे एखादा खडा असेल तो सुद्धा बारीक होतो. आता हा जो गुळ आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स करूया. हे जे सगळं आत्ता आपण भाजून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये सगळा गुळ निघालेला आहे व्यवस्थित. आता हे सगळं मिक्स करूया, एकजीव करून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने हा गुळ कसा करायचा हे तुम्हाला इथे मी दाखवलं आहे. आता हे सगळं गार झालेलं आहे, त्यामुळे आता हातानेच सगळं मी एकजीव करून घेते.
आणि हे सगळं एकजीव होतं. असा हा आपला गुळ पोळी करता गुळ तयार झालेला आहे. किती मऊ झालाय बघा, छान त्याचा गोळा वळला जातोय. अजून कोमट आहे, गार झाला की तो अजून थोडासा घट्ट होईल, पण तरीसुद्धा पेढ्यासारखा मऊच राहील. गुळ आता ह्या डब्यात काढून ठेवलाय. थोडा गार झाला की तुम्हाला दाखवते कसा मऊच्या मऊ राहिलाय तो. हे बघा, आता हा गुळ व्यवस्थित गार झालेला आहे. गार झाल्यावर किती मऊच्या मऊ राहिलेला आहे, छान मऊ राहिलेला आहे. पोळ्या करायच्या आधी हा गुळ चांगला मळून घ्यायचा, म्हणजे त्याला अजिबात क्रॅक्स वगैरे काही जात नाहीत. हे बघा, असा हा गुळ मऊ झाला की पोळीमध्ये अगदी छान पसरला जातो, अगदी कडेपर्यंत गुळ पसरतो. तर असा हा आपला गुळाच्या पोळीचा गुळ तयार झालेला आहे. याच्यात जे मी सगळं माप घेतलेलं आहे त्या मापात जर तुम्ही गुळ केलात तर चवीला पण हा गुळ अतिशय उत्तम होतो, त्यामुळे पोळी पण खूप सुंदर होते. कव्हर तुम्ही जसं नेहमी करता तसं तुम्ही कव्हर करा. हा गुळ तुम्ही कणकेचं कव्हर करा, मैद्याचं करा, कुठलंही कव्हर असलं तरी हा गुळ अगदी त्याच्यामध्ये व्यवस्थित पसरला जातो.